नमस्कार, श्री Swami Samarth. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्रीगणेशाला या पदार्थांचा लावा भोग, सर्व विघ्ने होतील दूर, असे होतील फायदे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाची चतुर्थी श्री गणेशाला समर्पित आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच श्री गणेशाला प्रिय असलेल्या पदार्थाचा भोग श्री गणेशाला दाखवला जातो. दर महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला श्री गणेशाची पूजा अर्चा केली जाते. चतुर्थी तिथीला श्री गणेशाची विधिवत पूजा केल्यास व्यक्तीची सर्व संकटे दूर होतात, तसेच घरात सुख समृद्धी नांदते. ही विधिवत पूजा करत असताना श्री गणेशाला प्रिय असलेल्या पदार्थाचा भोग लावला जातो. असे मानले जाते की भोग अर्पण केल्याने व्यक्तीला पूजेचे पूर्ण फळ मिळते, तसेच सर्व कामात यश मिळते. पाहूया श्री गणेशाला कोणत्या पदार्थाचे भोग लावणे योग्य ठरेल आणि गणपती देवता प्रसन्न होईल. श्री गणेशाला मोदक प्रिय. गजाननाला मोदक फार प्रिय आहेत, हे सर्वांनाच ठाऊक आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मोदक अर्पण करा. असे मानले जाते की मोदक अर्पण केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मोदक अर्पण केल्यानंतर व्यक्तीलाही मोठे समाधान मिळते, तसेच पूजाही परिपूर्ण होते. तुमच्या मनाप्रमाणे करिअर मिळेल. गणाधीप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला मोदक अर्पण करतात. पूजा थाळीमध्ये श्रीखंड, 56 भोग, शुद्ध तूप आणि गूळ इत्यादीचा समावेश करा. असे मानले जाते की या वस्तू अर्पण केल्याने व्यक्तीला इच्छित व्यवसाय, करिअर किंवा नोकरी प्राप्त होते. याशिवाय आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही, अशी धार्मिक मान्यता आहे. घट्ट होते पती पत्नीचे नाते. दाम्पत्याचे वैवाहिक जीवन सुखी ठेवण्यासाठी गणाधीप संकष्ट चतुर्थी दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी श्री गणेशाची पूजा करतात आणि त्यांना मोतीचूर लाडू अर्पण करावेत. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि पती पत्नीचे नाते घट्ट होते, अशी मान्यता आहे. 18 नोव्हेंबर रोजी पाळा गणाधीप संकष्ट चतुर्थीचे व्रत. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5 वाजून 28 मिनिटांपर्यंत संपेल. अशा स्थितीत 18 नोव्हेंबर रोजी गणपती संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळण्यात येणार आहे. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी 7 वाजून 34 मिनिटांनी होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.